Walmik Karad, Beed sarpanch हत्या प्रकरण हे शब्द गेल्या आठ ते दहा दिवसांपासून महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशात चर्चेचे ठरत आहेत. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वादविवाद, आरोप प्रत्यारोपांची जणू मालिकाच रंगल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातच धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी ही विरोधकांनी लावून धरली आहे. इतकंच नव्हे तर बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही मुंडेंना देण्यात येऊ नये अशी मागणी अनेक विरोधकांनी लावून ठेवली. यानंतर walmik karad हा सीआयडीला शरण आला असला तरी त्यावरून होणारा वादंग काही थांबलेला नाही. त्यामुळं आपली प्रतिमा आणखी मलिन होऊ नये याची काळजी सरकारच्या वतीने घेण्यात येणार असल्याचं यावेळेस दिसून येत आहे. कारण बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे मुंडे बंधू भगिनींकडे नव्हे तर एका मोठ्या भाजपच्या नेत्याला देण्यात येणार असल्याच्या चर्चा सध्या रंगू लागल्या आहेत. अशात बीडचं पालकमंत्रीपद नेमकं कोणाला दिले जाईल, तो भाजपचा मोठा नेता कोण, याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मराठवाड्यातील सर्वात मोठा जिल्हा असलेल्या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरले. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंकडे दिल्यानं कायदा सुव्यवस्था ढासळली असा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी तर अजित पवारांनीच बीडचं पालकत्व स्वीकारावं अशी मागणी केली होती. तर दुसरीकडे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारावं, त्यामुळं जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवून तिथे पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्था प्रस्थापित होईल असं म्हटलं होतं. या सगळ्या घडामोडीनंतर आता बीडच्या पालकमंत्री पदावरून महायुती सरकार आणि विशेषतः भाजपमध्ये मोठ्या हालचाली सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बीडच्या पालकमंत्री पदाबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून मोठा निर्णय घेणार असल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. यात गेल्या काही महिन्यांमधील वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांनी राज्यभरात नकारात्मक चर्चेत आलेल्या बीडचं पालकमंत्रीपद भाजपच्या अनुभवी व वरिष्ठ नेत्यांकडे दिलं जाणार असल्याची चर्चा आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतील दणदणीत यशानंतर महायुती सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रात सत्तेत विराजमान झालं आहे. पण या सरकारमधील नाराजी नाट्य काही केल्या संपत नसल्याचं दिसून येत आहे. आता पालकमंत्री पदावरून महायुतीत घमासान सुरू असल्याचं बोललं जात आहे. पण यात आता बीडच्या पालकमंत्री पदाबाबतचा निर्णय तातडीनं घेण्यात येणार आहे अशी माहिती समोर येत आहे. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पूर्ण पडसाद महाराष्ट्रापुरतेच मर्यादित न राहता दिल्लीपर्यंत पोहोचले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणी जोर धरत आहे. पण महायुतीत सर्वात मोठा पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यावर बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्याच्या तयारीत असल्याची मोठी माहिती समोर येत आहे.
खून, महिलांवरील अत्याचार, खंडणी, मारहाण, प्राणघातक हल्ले यासारख्या घटनांनी बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. त्यात धनंजय मुंडेंबाबत प्रचंड रोष जिल्ह्यात उफाळून आल्याचंही पाहायला मिळत आहे. तर मराठा आंदोलनाच्या केंद्रस्थानी राहिलेल्या मराठवाड्यातील बीडसारख्या मोठ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार स्वीकारतील अशी सध्या तरी शक्यता नाही. पण बीड जिल्ह्यात सर्वच आघाड्यांवरती शिस्त आणण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद घ्यावे अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. पण दुसरीकडे फडणवीसांनी गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. यापूर्वी एकनाथ खडसे मंत्रिपदावरून पायउतार झाल्यानंतर जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्रीपदाची जबाबदारी भाजपमधील अनुभवी चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली होती. भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडेंवर टीका करताना परळी पॅटर्नचा उल्लेख करत प्राजक्ता माळीबाबत केलेल्या विधानानंतर राजकीय वातावरण तापलं होतं. एवढंच नव्हे तर तिने पत्रकार परिषद घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेत धस यांनी तक्रार दाखल केली होती. तरीही आमदार धस यांनी आपण माळीची माफी बिफी मागत नसतो अशी ठाम भूमिका घेतली होती. पण काही वेळानंतरच आमदार सुरेश धस यांनी माझ्या विधानामुळे कुणाचं मन दुखावलं गेलं असेल तर मी दिलगीर व्यक्त करतो असं म्हणत माळींची माफी मागितली होती. त्यावेळी त्यांनी आपल्या भाजपच्या नेते चंद्रकांत पाटील यांचा फोन आला होता, त्यांच्यामुळेच आपण चुकलो नसलो तरी प्राजक्ता माळी यांची माफी मागत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. यावेळी त्यांनी आपल्याला इतर कुठल्याही वरिष्ठ नेत्यानं माफीसाठी दबाव आणत फोन केला नसल्याचं ठामपणे सांगितलं होतं. त्यामुळं या सर्व घटनाक्रमानंतर बीडचं पालकमंत्रीपद मुंडे बंधू भगिनींकडे नव्हे तर चंद्रकांत पाटलांकडे जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. जर बीडचं पालकमंत्रीपद चंद्रकांत पाटलांना दिलं तर त्यानंतर बीड जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीला आळा बसेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, चंद्रकांत पाटील यांना बीडचं पालकमंत्रीपद दिल्यानं जिल्ह्यातील गुन्हेगारीला आळा बसेल का? याबाबत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.